श्रीगोंदा येथे घारगावमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री प्रभू रामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशरोहण सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या दरम्यान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि निरूपणकार व्याख्याते गणेश शिंदे यांच्या वाणीतून मोगरा फुलला या संत सकल चरित्र कथेचं आयोजन केलं असल्याची माहिती आयोजकांनी दिली. 3 फेब्रुवारीपासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला असून सोमवारी 10 फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता होणार आहे. एक गाव एक सप्ताहाचे हे पहिलेच वर्ष असून यामध्ये घारगाव पंचक्रोशीसह तालुक्यातील भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं दत्तात्रय पानसरे यांनी केलं आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं सकल संतकथेचा पहिला दिवस शिवकथेनं पार पडला. यावेळी निरुपमकार गणेश शिंदे यांनी एकत्र सप्ताह घेतल्याने गावकऱ्यांचे आभार मानले, तर शिवकथा सांगताना सांगितले की ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्र घडवला असून त्यांचे विचार समाजापर्यंत जाणे गरजेचे आहे. सामाजिक ऐक्य निर्माण होण्यासाठी साधू संत यांचे विचार तरुण पिढीसमोर येणं गरजेचं असून घारगावकरांनी घेतलेल्या स्तुत्य उपक्रमाचा लाभ तरुणांनी देखील घेतला पाहिजे असं म्हटलंय. यावेळी दत्तात्रय पानसरे यांनी सप्ताहाविषयी अधिक माहिती दिली.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी श्री प्रभू रामचंद्र मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा घारगाव पंचकृषीमध्ये 31/1 तारखेला संपन्न झालेला आहे. महादेवाच्या कृपेनं घारगावमध्ये एक गाव एक सप्त्याचं अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन झालेलं आहे. तो सप्ताह साधारण 3 तारखेपासून आजपासून 10 तारखेपर्यंत होणार आहे. त्यासाठी सकल संत चरित्र कथा या ठिकाणी व्याख्याते गणेशजी शिंदे आणि सौ सन्मिता गणेश शिंदे यांच्या मोगरा फुलला या कार्यक्रमाचे जे हे दोन भाविक भक्त कलाकार आहेत त्यांच्या दूर सुसाव्य अशा भाषेनं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. म्हणून 3 तारखेला आजपासून हा कार्यक्रम सुरू होतोय. उद्या मंगळवार, परवा बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवारपर्यंत म्हणजे आज शिव कथाचा कार्यक्रम आहे. उद्या मंगळवार 4/2ला संत ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यक्रम होईल. नंतर बुधवारी संत मुक्ताई व ज्ञानेश्वरांचा समाधी सोहळा याचा शिवकथा होणार आहे. गुरुवारी 6/2ला संत नामदेव महाराज व संत सावता महाराजांची कथा होणार आहे. शुक्रवारी म्हणजे 7/2 तारखेला संत सेना महाराज, संत गोरोबा महाराज, संत रोहिदास महाराज, संत जनाबाई, संत गाडगे बाबा व संत चोखोबा महाराज यांची कथा होणार आहे. शनिवार 8/2 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची कथा होणार आहे. आणि सत्य शेवटी रविवारी 9/2 ला आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कथा होणार आहे. आणि शेवटी सोमवारी 10/2 तारखेला हबप अनिल महाराज पाटील बार्शीकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. म्हणून सर्व आमच्या गावातील सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, धार्मिक पक्षाचे प्रमुख, सर्व ग्रामस्थ सहभागी होऊन अति उत्साहानं ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं घारगाव पंचक्रोशी आणि श्रीगोंदा तालुक्यातील तमाम भाविक भक्तांना विनंती, या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अशा आणि इथं 10 दिवस गाव चूलबंद निमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येकाने घरी जेवण करायचं नाही, संध्याकाळी जेवायलाच या ठिकाणी महादेवाच्या चरणी यायचंय. अशा प्रकारच्या गावाच्या वतीने सर्वांना निमंत्रण, आपण यावं, आम्ही वाट पाहतोय, शिवकथेचा आनंद घ्यावा, अशा प्रकारची विनंती करून थांबतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.